काय सांगता?
आपण विजयाच्या दिशेने आहोत. धनदांडगे आणि जातदांडगे ह्या लोकांनी सर्वसामान्य मागासलेल्या लोकांचं मत खरेदी करण्याचा प्रयत्न केला आणि आणि त्याचबरोबर त्यांनी काही ठिकाणी काही गावामध्ये दारूचा महापूर आणि पैशाचा महापूर पण त्यांनी वापरला. परंतु या धनदांडगे आणि जातदांडगे या लोकांना माझं आव्हान आहे की इथला जो मतदाता आहे मागासलेला, तो मतदाता माझ्या पाठीशी आहे आणि जरी त्यांनी पैशाचा महापूर जरी वापरलेला असेल तरी त्या लोकांनी अं, जे आहे त्यांचे जे आमिष आहे त्या आमिषाला ही लोक बळी पडणार नाहीत. पैसे घेतील परंतु मतदान मलाच करतील.
सर, काल पैशाच्या गाड्या पकडल्यात, काय वाटतं त्या संदर्भात?
हा, आपली जे इलेक्शन सिस्टीम आहे ती इलेक्शन सिस्टीम फेल आहे, इलेक्शन कमिशन फेल आहे. कारण का तर आपण अं, जे आहे अं, आदर्श आचारसंहिता जी आहे त्या आदर्श आदर्श आचारसंहितेचं हे सर्व काही उल्लंघन आहे. आणि या ठिकाणी धनदांडगे आणि जातदांडगे जी काही मंडळी आहे ह्या मंडळीनं जो काही या ठिकाणी अं, पैशाचा मतदाराबरोबर जो व्यवहार केला आहे तो बेकायदेशीर आहे आणि अशा अ, उमेदवाराला अ, इलेक्शन कमिशननी अ, अ, त्यांच्यावरती योग्य कारवाई करणं हे आपल्या भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारानुसार योग्य राहील.